नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललो आहोत आता अयोध्याचे. आमचे दिवस, लास्ट दिवस संपले आणि आम्ही आता चाललो होतो वृंदावनला. सो गाडीची वाट बघतो, कारण आमच्या एवढं सामान आहे सगळं. बघा, बॅग वगैरे आहेत भरपूर. आणि आता गाडी आली तर मग गाडी आल्यावर आम्ही सगळ्या बॅगा वगैरे घेऊन, स्टेशन आहे, त्या स्टेशनचं नाव आहे मस्कनवा. ना, आज दोषेने स्वतःहून बोलले का माझ्या व्हिडिओ खूप फिरव. तर त्या स्टेशनचं नाव आहे मस्कनवा आणि आमची तिथून ट्रेन आहे मथुराची, मस्कनवा ते मथुरा. आणि तरी पण 8-9 तास तरी लागतील आम्हाला पोचायला. तो आमच्या बॅगा पण भरपूर आहेत, बघा किती बॅग आहेत ना. हे देखो, जम्बो बॅग, जम्बो बॅग. तर अजून आम्ही रूममध्येच आहोत, कारण आमची टॅक्सी अजून यायला टाईम आहे आणि जर टॅक्सी येईल तेव्हा आम्ही निघू. तर आम्ही या रूमला आता बाय बाय करून, सो बाकीचा व्लॉग तुम्हाला मी नंतर दाखवते, तोपर्यंत.
वाली मॉर्निंग.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे माकड बघा इथं आहेत आणि जिथे आमचा रूम होता तिथला हा. मित्रांनो, एवढे बॅग आहेत आमच्या आणि गाडीत जागा होत नाही. अजून एवढ्या बॅगी ठेवायच्यात आणि गाडी पडली आम्हाला छोटी. आता काय होत आहे आणि काय नाही. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो स्टेशनला आणि गाडी पडली छोटी आणि आमचं सामान झालं जास्त. तर कसं तरी ॲडजस्ट केलंय, एक पिशवी मागे टाकले, त्या डिक्कीमध्ये टाकल्यात आणि या घेतल्यात आम्ही. ही एक तर इथंच ठेवले, बाकीच्या आम्ही मांडीव घेतल्यात बघा. आणि आता आम्ही चाललो आहोत स्टेशनला. रुद्रा पुढं बसलाय. मित्रांनो, ही आहे शरयू नदी. अयोध्या सोडलंय आता आम्ही.
हा मित्रांनो, आता गावात प्रवेश केलाय आम्ही. <laughs> म्हणजे जे गाव आहे तिकडचे आणि आम्हाला तिकडनं जायचं आहे म्हणजे मस्कनवा स्टेशनला. तर आम्ही त्या साईडने चाललो आहोत आणि इकडे भरपूर थंडी आहे बघ, किती एकदम धुकं पडलंय बघा, दिसत असेल तुम्हाला. इकडं पण बघा, बघा त्यांची घरं कशी आहेत आणि तिकडं बघा किती एकदम धुकं पडलंय, एवढी अजून थंडी आहे. सगळ्यांचे घरात छत आहे का सगळ्यांचे? आपले पत्रा टाकतोय बघ, सगळ्यांच्या घरात छत.
ये तुरंत प्रशासन बनवा
मस्त वाटतंय बघ ना.
स्कॉर्पियो से, जिप्सी से, पता नहीं गाड़ी पुलिस तुरंत चला रहा, चक्कर सुनो रहा कि ना, सबको बढ़ावा बढ़ावा गिरा गया रहा। राजकुमार ये प्रधानिया लड़त रही, जिसे जिसे पूरा गिरवाए लगी ना, वाले गिरवाए चलत ही है, सब हमरे लगा आई जाए, जीत जा, बस गेम खेलने लगे, खेलने लेकिन
मतलब सपोर्ट उतना ना है उनके।
ये प्रधानिया जाके कैसे
तर मित्रांनो, इथं स्टेशन आमचं आलेलं आहे आणि गाडी इथं आम्ही पार्क केले आहे. थोडासा आम्ही नाश्ता करायला चाललो आहोत, कारण ट्रेनमध्ये जायचं आहे. म्हटलं चहा वगैरे पिऊ, नाश्ता वगैरे करू. तर इथं दुकान आहे आणि बघा इकडं कशी घर आहेत. सो मित्रांनो, समोसे पण त्याला जरा काय केलं आहे, समोस्याला रिपेअर केला आहे बघा, एकदम मस्त वाटतंय. वाटाण्या वगैरे, वाटाणे वगैरे मस्त त्याच्यात लावलं.
नको का?
एक नंबर. तर मित्रांनो, फायनली आम्ही मस्कनवा स्टेशनवर आलेलो आहोत. बघा मस्कनवा आणि आमच्या बॅग बघा किती आहेत. बापरे, एवढं सारं आमचं सामान आहे. आणि आता 10ची ट्रेन आहे, तर 10:04चं टायमिंग आहे, पण किती वाजता येते काही माहीत नाही. सो आम्ही स्टेशनला येऊन थांबलो. ट्रेन आले का आपलं बॅग वगैरे घ्यायच्या आणि ट्रेनमध्ये चढायचं आणि इथून मथुरा. सो आता आम्ही मथुरा स्टेशनवर, नाहीतर मी ट्रेनमध्ये पण थोडासा व्हिडिओ काढेन. सो आता मी स्टॉप करते आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवते. So bye. मित्रांनो बघा, ट्रेन आलेली आहे आमची आणि आम्हाला एवढं सामान आमचं सगळ्यांचं आहे आणि हे AC डब्बा आहे. एवढं सामान आम्हाला चढवायचं आहे, बापरे. आणि आमचा डब्बा तिकडं त्या साईडला आहे वाटतं. सो मित्रांनो, आम्ही ट्रेनमध्ये चढलेलो आहोत, पण आमच्या ट्रेनमध्ये आमच्या बस जे सीट बुक केले आहेत त्याच्यात वेगळेच बसलेले आहेत आणि आमचं एवढं सामान आहे, तर आम्ही त्यांना उठायला बोलतोय. जाऊ दे, उठ, बसू दे, चल. आणि आम्हाला सीट बुक करून तरी आम्हाला बसायला जागा नाही भेटली अजून. हा, तर फायनली आमची सीट भेटली आम्हाला आणि आम्ही बसलो आणि आता आम्ही चाललो होतो मथुराला. सो बघू बाकीचा सफर कसा होतो. सो ब्लॉग इथपर्यंतच, बाकी वेगळा आहे आणि बघू बाकीचा ब्लॉग नंतर तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, 8 वाजले तरी अजून आम्ही ट्रेनमध्येच आहोत. बघू आता कधी पोचतोय, कारण 10चा टायमिंग आहे ट्रेनचा, तर एक तास उशीर पण होईल, 11 पण वाजतील. तर रुद्राला थंडी वाजले, बाकीचे सगळे झोपलेत. तर मित्रांनो, आम्ही आता जस्ट पोचलेला बघा, 22:42 झालेत आणि ही ट्रेन आता जस्ट आले आणि आम्ही मथुरेला जस्ट पोचलोय. हा मित्रांनो, मथुरा जंक्शनला पोचलेलो आहोत आणि इकडं एवढी थंडी आहे, बापरे, बेकार थंडी आहे मित्रांनो. आम्ही जस्ट आता पोचलो आहोत बघा आणि एवढं सामान आहे आमच्याकडं.
दोस्तला लय थंडी वाजली. तो आता बघू आता आम्हाला रूम कुठं भेटते. हा मित्रांनो, आम्हाला टॅक्सी भेटलेली आहे आणि आमचं सगळं सामान आम्ही टॅक्सीमध्ये ठेवतो. बेकार थंडी आहे इकडे बघा, कसलं धुका धुका पडलंय. मित्रांनो, फायनली आम्हाला बघा रूम भेटलेली आहे दोन बेडची. आणि आता आम्ही जेवून आलोय आणि आता झोपतोय. सकाळी आरामात उठू आणि बघू आता कुठं जायचंय, नंतर प्लॅनिंग करू. आणि आता व्हिडिओ स्टॉप करते मी. तर मित्रांनो, बाय.